बाकीच्या पण मालिका विचारण्यात आल्या, पण अशी स्ट्रॉंग भूमिका आम्ही ट्रॅफिक मध्ये भेटलो होतो.
हा, ट्रॅफिकमध्ये बेकार अडकलो. बरं थांब, सांगतोय ना मी.
हॉर्न वाजवणार. हा, बरोबर, सांग सांग सांग.
तो मुलींचा राग कशाला हॉर्न मारतोय या मागे तो वाला.
हो.
म्हणजे मी कुठे उडवणार आहे गाडी पुढे, बंद सगळं.
हो. मग तिने आणि ती मला म्हणे फोन कर, फोन कर. मग नंतर आमच्या लक्षात आलं की नंबरच नाही
आमच्याकडे नंबरच नाही एकमेकांचा. आम्ही एकमेकाला आधी इतके दिवस वर्ष असं मला वाटतं की मी फार म्हणायचे की थोडासा बेस आहे आवाज माझ्या आवाजाला वगैरे वगैरे. हा कशी आहेस, काय म्हणणार आहे, कसा आहे, बरं आहे ना व असं आता.
माझी दाढी होती खूप अशी एवढी वाढलेली. तर बऱ्याच मित्रांनी अरे तू काय दाढी काढली वगैरे त्याच्यावरनं पण.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi चस्कावर. स्टार प्रवाह वाहिनीवर नवी मालिका येते Halad Rusali Kunku Hasal आणि त्याच निमित्ताने हळद कुंकू माझ्यासोबत आहेत खरं तर <laughs> अभिषेक आणि समृद्धी.
नाही रुसली.
कसे आहात? असं वाटतंय थोडे.
Thank you. मस्त आहे मी, मस्त कमाल. मी कमाल आहे, एकदम छान.
छान आणि सुंदर पहिला प्रोमो दणक्यात प्रोमो दिलाय, म्हणजे मला जास्त ही आवडली. मी तुला प्रामाणिकपणे सांगते.
हो. <laughs>
Thank you.
काय म्हणजे सुंदर रांगडी, म्हणजे Samruddhi back on Star Pravah, bang on सारखा एक झाला परफॉर्मन्स. कसं वाटलं पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर विचारण्यात आलं, काय रिॲक्शन होती?
काही वर्षानंतर पुन्हा येते, बट ऑब्विस. पण आधी पण हा स्टार प्रवाह फक्त मी अँकरिंग शो करत होते आणि बाकीच्या पण मालिका विचारण्यात आल्या, पण अशी स्ट्रॉंग भूमिका म्हणजे ज्याची मी वाट बघत होते ती ह्या मालिकेतून मला मिळाली.
म्हणजे स्टार प्रवाहावर करतच होतीस काम मग.
सो इथे मी हो म्हटलं. खूप छान वाटतंय, खूप कमाल वाटतंय. बघू आता काय होतंय. <laughs>
पहिला प्रोमो शूट झाला तो कसा शूट झाला नेमका? म्हणजे आम्ही पहिला बघितलेला प्रोमो त्या, हा
तोच पहिला झाला ना.
तोच पहिला आला.
कसा झाला नेमका आणि काय त्यावेळेला सिच्युएशन होती?
खूप कमाल, एक तर लोकेशन कमाल होतं, गाय होती, तिला कम्फर्ट करून मग शूट केलं आम्ही. सो एकंदरीत खूप कमाल धमाल होती आणि अख्खी टीम छान होती, त्यामुळे प्रोमोही खूप उत्तम उत्तम झाला आणि प्रतिसादही छान आला.
नक्कीच. अभिषेक, रागवण्याचा जो काही तू प्रयोग केलास <laughs> तो कितपत यशस्वी झालाय?
<laughs> आता ते प्रेक्षक सांगतील. <laughs> नाही पण मजा आली म्हणले तसं प्रोमोला. त्या दिवशीचे किस्से पण बरेच आहेत आम्हाला. प्रोमोला जातानाच पहिल्याच 2 दिवस आम्ही शूट केला तो. आणि मला ते जागेचं नाव विसरलो मी, विरारच्या पुढे अजून कुठेतरी त्या साईडला लोकेशन होतं.
गावाचं नाव नाही आठवत पण.
हा, गांजेगाव का काहीतरी नाव.
हा, काहीतरी बरोबर.
तर आणि मी आदल्या दिवशी रात्री मॅपवर बघितलं तेव्हा म्हणलं हा ठीक आहे चल, एक सव्वा तास एक दीड तास दाखवतंय आणि
आणि संपतच नव्हता रस्ता.
हा?
मी तिथे पाऊण तासात पोहोचीन अशा प्लॅननी मग तरी एक दीड तास आधी निघालो. आणि हा ट्रॅफिकमध्ये बेकार अडकलो.
आम्ही ट्रॅफिक मध्ये भेटलो होतो.
बरं थांब तो की मला सांगतोय ना मी.
आम्ही तो हॉर्न वाजवणार. हा, बरोबर, सांग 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 सांग.
आणि बेकार अडकलो ट्रॅफिकमध्ये, म्हणजे जस्ट इथल्या घाटातच घोडबंदरच्या अडकलो. आणि बरं किस्सा असा झाला की माझा रिचार्ज संपलेला होता <laughs> आणि मला काहीच करता येईना, नेट चालेना, काय नाही, काहीच नाही.
लोकेशन काय नाही.
मग कोणाला तरी थांबवून त्यांच्याकडनं मदत घे, हॉटस्पॉट द्यावं करून वगैरे. मी रिचार्ज केला तो चुकून भावाच्या नंबरला केला. मग परत असं करत करत शेवटी माझं झालं सुरू, पण अडकलेलोच होतो ट्रॅफिकमध्ये आणि कसा बसा आत घुसलो आणि मला शेजारच्या गाडीत ही दिसली, ही पण <laughs> अडकली.
वाव.
बरं मी हॉर्न मारतोय हे करतोय, तिने एक रागाने लुक म्हणलं अगं मी
तो मुलींचा राग कशाला हॉर्न मारतो या मागे तो आला.
हो.
म्हणजे मी कुठे उडवणार आहे गाडी, पुढे बंद सगळं.
हो. मग तिने आणि ती मला म्हणे फोन कर फोन कर. मग नंतर आमच्या लक्षात आलं की नंबरच नाही
आमच्याकडे नंबरच नाही एकमेकांचा. आम्ही एकमेकांना इंस्टाग्रामवर फॉलो करतो आणि ओळखतो, पण नंबर नव्हता.
हा ओळख. हा, मग इंस्टाग्रामवर आम्ही तिथे नंबर आहे, मग फोन करून हा थांब थांब कळवलंय वगैरे करत असं कसं कसं आणि गेलो तो रस्ताच इतका लांब 40 एक किलोमीटर.
सो आम्ही मेसेज करून नंबर मागितला. पण छान होतं, वर्थ होतं.
पण तिकडे गेल्यानंतर आम्हाला असं आलं की अरे भाई काय कमाल लोकेशन आहे. तो रस्ता बघूनच आम्हाला लक्षात आलं की अरे हे छान होणार आहे शूट. आणि जी आपली स्टार प्रवाह म्हणजे प्रोमोची जी प्रोडक्शन टीम आहे ते खूप लाड करतात आमचे.
हा, खरंय.
गेल्यानंतर जेवायला भारी असतं एकदम मस्त, सगळी बडदास्त आमची ठेवली जाते. जिथे गेलो आम्ही तिथे घर होतं एक छोटंसं, म्हणजे त्या रस्त्याच्या एंडलाच एक छोटंसं घर होतं. तर तिथे आम्हाला आज जाऊन आम्ही झोपलो त्यांच्या घरी, त्यांनी आंबे आणून दिले, आंबे खा मस्त
जिथे आम्ही मध्ये थांबलो होतो.
अरे वा,
मजा करत आम्ही शूट केलं.
मी I guess एक रील अपलोड केलंय, त्याच्यामध्ये ते आंब्याची प्लेट आणि मागे मोगऱ्याचं बाग होती त्यांची.
हा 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 राईट.
सो त्यांनी पण खूप लाड केले आमच्यावर. आम्ही जिथे काही म्हणतो ना आपण विश्रांती प्रोमो करता करता एखाद्या घरात, सो एकंदरीतच अनुभव खूप कमाल होता.
कसलं भारी आणि मस्तपैकी वातावरणात असं छान शूट झालंय. प्लस पॉईंट मला तुझ्या आवाजाचा वाटतोय, जो प्लस पॉईंट तिथे त्या प्रोमोला आणि तुझ्या खरं तर कॅरेक्टरला तुझ्या आवाजाचा जो पूर्ण ते कॅरेक्टर तूच आहेस असं इतकं छान वाटावं. हे तुला वाटलं की माझ्या आवाजामुळे अजून ह्याला दम मिळाला किंवा अजून खूप छान झालं?
हो, मी म्हणेन की मला आधी इतके दिवस वर्ष असं मला वाटतं की मी फार म्हणायचे की थोडासा बेस आहे आवाज माझ्या आवाजाला वगैरे वगैरे, पण अशी
बैठक आहे म्हणायचं आता, वैचारिक बैठक आहे बेस ना.
आहे.
तर या कॅरेक्टरला असाच आवाज अपेक्षित आहे, कणखर आणि काय म्हणतात बेस, एक छान कोल्हापुरी आवाज, हा ठसका, येस, चांगला.
ठसका रांगडा एकदम
तो तिच्या समृद्धीमध्ये पण तो ठसका
सो खूप
आहे आहे आहे.
आहेच.
सो
बरं, प्रोमो नंतर एकंदरीत फ्रेंड सर्कल मधून, कलाकारांमधून काय रिॲक्शन तुमच्या फ्रेंड्स मधून?
खूप छान प्रतिक्रिया आल्या, सगळ्यांचे कॉल्स आले, मेसेजेस आले आणि जे अगदी जवळचे असतात आपले मित्र, बापरे हे तू आता असं म्हणणार आहेस, कोल्हापुरी भाषा म्हणणार, बापरे आम्हाला सहनच होत नाही असं वगैरे वगैरे, म्हणजे काहीतरी वेगळं, म्हणजे आम्ही इमॅजिन नाही करत हो. एरवी हा कशी आहेस, काय म्हणणार आहे, कसं आहे, बरं आहे ना व, असं आता बघायला मिळणार आहे. सो ते खुश पण आहेत आणि त्यांचं असं की अरे बापरे आता आम्ही तयारी करतो मनाची, की असं आता म्हणणार आपल्या डोळ्यासमोर असं समृद्धी अशी असते असं.
आणि अभिषेक, तुझ्या प्रोमोवरती त्या मुलींच्या कमेंट्स आता जर वाटतं कमी झाल्या असतील असं मला वाटतंय, पण काय तुझ्या रिॲक्शन काय फॅन्स?
<laughs> खूप चांगल्या रिॲक्शन्स मिळाल्या मला पण. लुक आवडला सगळ्यांना वेगळा आहे तर हो. मी याच्या आधीचं जे फोटो पोस्ट केला होता म्हण किंवा काय, त्याच्यामध्ये दाढी होती खूप अशी एवढी वाढलेली, तर बऱ्याच मित्रांनी अरे तू काय दाढी काढली वगैरे त्याच्यावरनं पण झालं. पण ओव्हरऑल सगळ्यांना प्रोमो खूप आवडला. आमचं जे इक्वेशन आहे ते खूप आवडलं आणि सगळ्या इंडस्ट्रीतल्या ज्या ज्या मित्रांनी बघितलं आणि कमेंट केल्या किंवा फोन केले वगैरे, त्यांचं सगळ्यांचं खूप पॉझिटिव्ह होतं. कारण असं ऑन कॅमेरा वाटलं तर सगळेच कौतुक करतात, पण ऑफ कॅमेरा खरं काय ते सांगतात. त्यामुळे सगळ्यांनी मनापासून खूप कौतुक केलं. त्यामुळे बघू.
बघूया आता पहिल्या प्रोमोमध्ये कळतंय लग्नाला तयार नाहीयेत दोघं सुद्धा, पण then होणार काय आहे, पुढे काय ट्विस्ट येतील, काय टर्न्स येतील आणि कोण रुसेल आणि कोण हसेल ते कळेलच. Thank you so much तुम्हा दोघांना आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you so much. Thank you.